करायचे लवकर लवकर. जेवण झालं का सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हला. आपला लाईव्ह चालू झालेला आहे. लाईव्हला या लवकर. लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. सगळ्यांचं जेवण झाले का सांगा. बाकी सगळेजण काय करतात, कसे आहेत तुम्ही सगळेजण, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. लाईक केलं नसेल तर लाईक डन करा लवकर लवकर. चला लवकर लवकर या बाकीचे. बघू येतात का आपली यूट्यूब फॅमिली. आपण वाट बघूया थोडे वेळ. बाकी काय म्हणता यूट्यूब फॅमिली, काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये या, सांगा लवकर लवकर. जेवण झाले का सांगा. तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे, welcome आहे. लवकर लवकर या, लवकर लवकर. सहजच लाईव्ह चालू केला आपण, म्हणलं बघू आपली यूट्यूब फॅमिली येते का लाईव्हला. तर या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हला फटाफट. चला लवकर लवकर या बरं, लाईव्हला या, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या.
आपलं भनभन लावली, कोणी येत असलं तर चालू नाही तर बंद कर. आहेत का आहे अजून?
ते मगाशी दुसरा लावला होता मी, नवीन नवीनवाला, त्याच्यावर आले होते.
आणि ह्याच्यावर?
अजून ह्याच्यावर नाही आले. पण ते अनलिस्ट मध्येच कसं काय चाललंय, पब्लिक केलं तरी बी.
तुझं अनलिस्ट करायचं काम.
कोण अनलिस्टलाच गेलेत सगळे ते.
मग पब्लिक कर ना तू जाऊन.
त्याच्यावर येतात 100, कधी 100, 110, 120, 200 झाले त्याचे सबस्क्रायबर. लाईक डन करा, लवकर लवकर या युट्यूब फॅमिली, फटाफट लाईक करायचं आहे. तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. आपला दुपारचा लाईव्ह घेतलाय, म्हणलं बघू येते का आपली युट्यूब फॅमिली. सहजच लाईव्ह चालू केलाय, लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. बघा 3 वाजलेत, चला लवकर लवकर या. आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या लवकर लवकर. लवकर लाईक डन करा सगळ्यांनी. तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे, welcome आहे सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे दादा. लाईक डन करा, लाईक डन करायचंय बरं का लवकर लवकर. सगळ्यांनीच लाईक डन करायचंय पटकन सांगायच्या आधीच. बघू आपली कमेंट बॉक्स चालू आहे का. तुमचं सगळ्यांचाच पुन्हा आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. लाईक डन करा लवकर लवकर सगळ्यांनी.
यूट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचंच पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये welcome आहे. लाईक डन करायचं आहे सगळ्यांनी लवकर लवकर. पटापट लाईक डन करा आणि कमेंट बॉक्समध्ये या. जेवण झाले का तुमचे? सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लवकर लवकर लाईक करायचंय पटापट. लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. लाईक करा. इकडे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे आपल्या इथे. चला लवकर लवकर या. पटापट लाईक करायचे बरं का, पटापट सर्वांनी. आणि आपल्या दुपारच्या लाईव्ह मध्ये माझ्या सर्व युट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. लवकर लवकर या, लाईक डन करा. तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? हाय हाय दादा, तुम्हाला पण हाय. तुमचं जेवण झालंय का? नक्कीच सांगा. आपल्याबद्दल thank you, धन्यवाद. तर लवकर लवकर सगळ्यांनी यायचे आपल्या लाईव्हला, लाईक करायचे, कमेंट बॉक्समध्ये यायचे. जेवण झालं का सांगा. आपण लाईव्ह सहजच चालू केलाय बरं का. म्हणलं बघू चला आपली युट्यूब फॅमिली येते का आपल्या लाईव्हला. तर लवकर लवकर सगळ्यांनी लाईक करा पटापट. सर्वांनाच क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. आपल्या लाईव्ह लाईक करा लवकर लवकर. Thank you, thank you, thank you. धन्यवाद, धन्यवाद. चला लवकर लवकर या बाकीचे सगळे आपल्या लाईव्हला. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. लवकर लवकर लाईक करायचंय पटापट. आपल्या लाईव्हमध्ये सर्व युट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईक करा. जेवण झालंय का सांगा. हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे. नक्कीच कमेंट करून सांगा फोटो कसा आहे. आपल्या लाईव्हला कोणी नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करा. Thank you, thank you, thank you. आता ज्यांनी लाईक केले त्यांना thank you, धन्यवाद. चॅनलला सब करून ठेवा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपला लाईव्ह येत राहील. लाईक करा दादा सर्वांनी. सर्वांनाच क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं welcome आहे. लाईक करा सगळ्यांनी हा. बिना लाईक केल्याशिवाय जाऊ नका. लाईक करा लवकर लवकर या सगळ्यांनी आणि नक्की सांगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कसा आहे. पटापट सांगा, कमेंट बॉक्समध्ये या लवकर. शिशीवर कोणीही बसू नका. कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करून सांगा लवकर लवकर या. म्हणजे मला पण कळन की माझा लाईव्ह दिसतोय का तुम्हाला बरोबर. कमेंट करा लवकर लवकर सगळ्यांनी. तुमचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये welcome आहे. यूट्यूब फॅमिली, सर्वांनाच क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. लाईक डन करा लवकर लवकर सर्वांनी. आणि नाही नाही म्हणलं तर निदान 10 तरी लाईक झाले पाहिजेत.
भरपूर आपले युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्ह बघतायत पण लाईक करत नाहीत बरं का. लाईक करा सगळ्यांनी. और बहनों, आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. जिसने मेरे लाइव को लाइक नहीं किया है वो सब जन मेरे लाइव को लाइक कर दो और फटाफट आ जाओ मेरे लाइव में. आप सभी का मैं इंतजार कर रही हूँ, आ जाओ. सभी को क्रांतिकारी जय भीम. आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. जिसने जिसने मेरे लाइव को लाइक नहीं किया है वो सब जन जल्दी जल्दी लाइक कर दो और कमेंट बॉक्स में आ जाओ. आप सबका खाना पीना हो गया क्या, जरूर बताना कमेंट करके. मेरे लाइव में कोई नए हो गए तो चैनल को सब करके रख दो, आ जाओ जल्दी जल्दी और कमेंट करके जरूर बताना बाबा साहेब आंबेडकर का फोटो कैसा लगता है आप सबको. जल्दी जल्दी आ जाओ फटाफट. लाईक डन करायचंय लवकर लवकर. जेवण झाले का सांगा लवकर सगळ्यांचे. जेवण नसते झाले तर जेवण करून घ्या. मला वाटते कदाचित अर्धे जण तर झोपले असते, दुपारची वेळ आहे. तरी सुद्धा म्हणलं बघू लाईव्ह चालू करून आपली युट्यूब फॅमिली येते का. लाईक करा, लाईक लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. लाईक झालं पाहिजे पटापट. सर्वांनाच क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. लाईक डन करायचंय पटापट, कुणीच असं थांबायचं नाही बरं का. लाईक करायचंय लवकर लवकर. आणि हा बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा, पटापट सांगा सगळ्यांनी. मला वाटतं आपल्या कमेंटच बंद आहेत वाटतं, कमेंट काही येत नाहीत भरपूर जणांच्या. कसं काय काय माहिती काय झालंय तर समजतच नाही. अपडेट बिपडेट आलंय का काय, कमेंट दिसत नाही. फक्त एकच कमेंट दिसते मला. नक्कीच कमेंट करा, मला कळन म्हणजे माझा लाईव्ह दिसतोय का तुम्हाला. कमेंट करा बरं सगळ्यांनी पटकन. काय हो कमेंटचा काय प्रॉब्लेम आहे? लाईक डन करा लवकर लवकर, या बरं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी. नाही नाही म्हणलं तर 10 तरी लाईक आले पाहिजेत. पटापट लाईक करा. युट्यूब फॅमिली सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्ह मध्ये माझ्या सर्व युट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. ज्यांनी ज्यांनी आपला लाईव्ह लाईक नाही केला त्यांनी लाईक डन करायचे पटापट. आपल्या लाईव्ह मध्ये यायचे लवकर लवकर. हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे. हे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध. नक्कीच सांगा फोटो तुम्हाला कसा वाटतोय, कमेंट करून सांगायचंय लवकर लवकर फोटो कसा आहे. आणि ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करायचंय लवकर. लाईक करा, लाईक करा लवकर लवकर सगळ्यांनी. खूप छान आहे हा फोटो, आम्हाला तर खूप आवडलाय, म्हणून आम्ही हा फोटो घेतलाय. मला फोटो खूप आवडला होता बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि अगोदरचे पण आहेत फोटो, ते ठेवलेत मी एक साईडला. नक्की सांगा फोटो कसा आहे आपला बाबासाहेबचा. लाईक करा, लाईक सगळ्यांनी लाईक करायचे लवकर लवकर. असं बघत बसू नका, आपला लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. आणि तुमचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्ह मध्ये welcome आहे.
लाईक डन करायचं लवकर लवकर. जेवण झालं का सांगा. कमेंट काय बंद केलात का काय सगळ्यांच्या? काही समजतच नाहीये. कमेंटच येत नाहीत कोणाच्या. कमेंट करा भावांनो, बहिणींनो, पटापट कमेंट करा. म्हणजे मला कळेल की माझा लाईव्ह चालतोय का बरोबर. कमेंट बॉक्समध्ये या लवकर लवकर सगळ्यांनी. आणि तुमचं सगळ्यांचंच अर्चना लाईव्हमध्ये welcome आहे. आपला लाईव्ह सरासरी आपण दुपारी कधी घेत नाहीत, पण म्हणलं बघू चला लाईव्ह घेऊन बघू आपली युट्यूब फॅमिली येते का. तर बरेच युट्यूब फॅमिली मला आले आपल्या लाईव्हला, पण लाईक का करत नाही तेच कळत नाही मला. युट्यूब फॅमिलीचं लाईक करायला पाहिजे का नाही? लवकर लवकर लाईक डन करा लवकर लवकर सगळ्यांनी. लाईक केल्यावर आपली बरीच युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला येते, म्हणून म्हणते लाईक करायचं. लाईक डन करा लवकर लवकर. पुन्हा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. लवकर लवकर या. सगळ्यांनाच क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्हमध्ये माझ्या सर्व युट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या लाईव्हला लाईक नाही केलं त्यांनी लाईक डन करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये यायचे परत एकदा. सरकारी हुद्द्यावर मुलगी शिकली असती का, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? लाईक करा, लाईक करा. असं गपचूप गपचूप बघू नका, लाईक करा. लाइक तो चाहिए, लाइक होना चाहिए जरूर. भाइयों और बहनों, आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. जिसने मेरे लाइव को लाइक नहीं किया है वो सब जन जल्दी जल्दी मेरे लाइव को लाइक कर दो और कमेंट बॉक्स में आ जाने का जल्दी जल्दी. लाईक डन करा, लाईक डन करा सगळ्यांनी.
यूट्यूब आहे आणि तुमचं सगळ्यांचंच अर्चना लाईव्हमध्ये स्वागत, welcome. आपण लाईव्ह चालू करत नसतो दुपारी, पण म्हणलं बघू लाईव्ह चालू करून येते का आपली यूट्यूब फॅमिली. तर बरेच जण आले बरं का आपल्या लाईव्हला, पण लाईक काय करत नाही, काहीच कळत नाही यांचं मला. <coughs> लाईक डन, लाईक लाईक करा लाईक. नमस्कार सर्वांना यूट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये welcome आहे. सर्वांनी लाईक डन करायचे पटापट, कमेंट बॉक्समध्ये यायचे आणि तुम्हाला फोटो कसा वाटतंय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. डॉ बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, तथागत गौतम बुद्धाचाही फोटो आहे. कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा बरं लवकर लवकर फोटो कसा आहे. आपल्याला मला वाटतंय कमेंट काय सगळ्यांच्या बंद केल्यात का काय काय माहिती, कमेंटच येत नाहीत कोणाच्या. कमेंटमध्ये या, कमेंटमध्ये. शिशीवर बसू नका, कमेंट बॉक्समध्ये या. लाईक डन करायचे, कमेंट बॉक्समध्ये यायचे लवकर लवकर. हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सर्व मस्त असताना, मजेत असताना. यायचंय कारण मला पण कळलं पाहिजे की माझा लाईव्ह बरोबर दिसतोय का. मला सांगा फक्त लाईव्ह तुम्हाला बरोबर दिसतोय का माझा?
लाईक डन करा, लाईक. आपल्या लाईव्हला आता नवीन नवीन जे आले त्यांनी लाईक डन करायचंय आणि कमेंट बॉक्समध्ये यायचंय पटकन. शिशीवर बसून बघू नका, लाईक डन करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. भीम सैनिक, चला लवकर या आपल्या लाईव्हला. आपला लाईव्ह चालू झालेला आहे.